ग्रामपंचायत चिलठण, तालुका खालापूर, जिल्हा रायगड हद्दीतील चिलठण गावामधील स्मशानभूमीकडे जाणारा मार्ग तसेच महिलांना नदीवर धुणे भांडी व इतर घरगुती कामासाठी वापरला जाणारा रस्ता बराच काळ धोकादायक अवस्थेमध्ये होता. या मार्गावर महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीची एम एस सी बी वीज वाहिनी लोंबकळत होती. त्यामुळे ग्रामस्थांच्या आणि जनावरांच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. वंचित बहुजन आघाडीच्या पुढाकाराने हा प्रश्न सुटला. वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष उत्तम वाड तसेच ग्रामपंचायत चिलठणचे माजी सरपंच श्री गौतम वाड यांनी एम एस सी बीच्या वावोशी कार्यालयाला भेट देऊन तातडीने दुरुस्तीचे काम हाती घेण्याची मागणी केली. त्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी तत्काळ प्रतिसाद देत वीज वाहिनीची दुरुस्ती पूर्ण केली. नागरिकांनी जनावरांना जीवितहानीचा धोका टळला असून ग्रामस्थांनी वंचित बहुजन आघाडी तसेच एम एस सी बी अधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले आहेत. ग्रामस्थांच्या मते, अनेक दिवसापासून आम्ही या लोंबकळणाऱ्या वीज वाहिनीमुळे भयभीत होतो. आता मात्र सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. या उपक्रमामुळे चिलठण ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून वंचित बहुजन आघाडीच्या सामाजिक कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.